म्हणजे तुम्हाला जनसुरक्षा विधेयक आणायची म्हणून तुम्ही पार्श्वभूमी बनवताय. हे विधेयक आणून दीपक केदार इथले लढणारे, समाजासाठी दलित अन्याय अत्याचारावरती लढणारे जे लोक आहेत त्यांना लढू द्यायचं नाही.
मीडियाला media.
उद्या media ला चालू द्यायचं नाही, युट्यूबर्सला चालू द्यायचं नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची हत्या करायची. संविधानाने दिलेल्या हक्क आणि अधिकाराची अंमलबजावणी केली की मग नक्षलवादी, आणि ह्यांची हुकुमशाही गाजवली म्हणजे हिंदू राष्ट्र. म्हणजे तुम्ही खुलेआम काय त्या पीपी नावाची काहीतरी एक संघटना होती मुस्लिम समाजाची, मला ते आठवत नाही, त्याच्यावर धाडे टाकले NIA. त्यांच्या तपासात काय आलं की यांचा अजेंडा होता मुस्लिम राष्ट्र निर्माण करणे, म्हणून ते सगळे जेलमध्ये. म्हणजे तिघ चार जण खुलेआम म्हणतात हिंदू राष्ट्र करायचं आहे, NIA यांना का उचलत नाही? संविधानामध्ये कोणताही राष्ट्र निर्माण करण्याची भाषा करणं हा देशद्रोह आहे. मग यांना का उचललं जात नाही? हे मनीषा कायंदे झालं, अमर साबळे झाले, यांचे बोलवते धनी दुसरे. यांना जनसुरक्षा विधेयक आणायचंय, यांना आंदोलन बंद करायचंय, इथल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आवाज दाबायचा आहे. दुसरं तिसरं काही नाहीये. अर्बन नक्षलचं अस्तित्वच नाही, लव जिहादचं अस्तित्वच नाही, सगळ्या फेक केसेस आहेत. कालच त्यांनी भाषणात सांगितलं गोपीचंद पडळकरांनी, एक दुकान असं आहे तिथं 200 रुपयाला टॉप लावलं जातं मुलीचं, मग तिथं मुलींची गर्दी होती, मग 100 मुलीचे नंबर घेतले जातात आणि मग त्यातून त्या मुलीवर ट्रॅप लावला जातो. त्याच गल्लीतल्या हिंदूंनी बाईट काढली काल प्रतिक्रिया की इथं असं काही घडत नाही. म्हणजे किती तुम्ही फॅब्रिक किती करणार आहेत? एक प्रकरण सांगलीचं घडलं मुलीचं, तिचा इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे, त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. तुम्ही धर्मगुरूला बक्षीस लावताय ख्रिश्चन समाजाच्या, आणि त्याला बक्षीस लावणं हे कोणत्या कायद्यात बसतंय?